नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OFFICER ACADEMY या यूट्यूब चॅनलवरती मी सर्व विद्यार्थी मित्रांचं सहर्ष स्वागत करतो. दररोज म्हणजे आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळ्या जाहिराती असतील, नंतर एक महत्त्वाचा टॉपिक असेल, एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, एस एस सी असेल, बँकिंग असेल, रेल्वे असेल किंवा सरळ सेवातल्या कुठल्याही परीक्षा असेल किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा तुम्हाला द्यायची असेल तर एक महत्त्वपूर्ण टॉपिक आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत असतो. असाच एक महत्त्वपूर्ण टॉपिक आपण आजच्या या सेक्शनमध्ये बघणार आहोत. त्याचा भरपूर विद्यार्थ्यांना फायदा होणार आहे. तर चालू घडामोडीमध्ये पुरस्कार, या पुरस्कारावरती प्रत्येक एक्झामला एक दोन किमान एक दोन तरी क्वेश्चन विचारले जातात आणि म्हणूनच आज एक महत्त्वपूर्ण विषयावरती आपण सेक्शन घेणार आहोत. चला तर बघूया आपण मग पुरस्कार, यामध्ये कुठले कुठले पुरस्कार असतात. तर बेसिकली आपण हे सगळे पाहणार आहोत, पण कला असेल, क्रीडा असेल, साहित्य असेल, चित्रपट असेल, ओके, यामध्ये वेगवेगळे पुरस्कार दिले जातात. त्या सगळ्या पुरस्काराची माहिती एक एक सेक्शन मध्ये आपण बघणार आहोत. परंतु आजच्या सेक्शनमध्ये महत्त्वपूर्ण जे काही परीक्षेला प्रश्न विचारले जातात त्याच्यावरती आपण डिस्कशन करणार आहोत. ठीक आहे, एक अतिशय महत्त्वाच्या टॉपिक वरती आज आपण सेक्शन घेतोय. नेक्स्ट सेक्शनला आपण दुसरे पुरस्कार निवडूया. आज बघा, पहिला प्रश्न विचारला की दोन हजार चोवीस मध्ये किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. सिंपल क्वेश्चन आहे, परंतु याचं एक्सप्लेनेशन खूप महत्वाचं आहे. पाहू शकतो आपण की दोन हजार चोवीस मध्ये पाच व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे, हे याचं अँसर आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला कुठल्या अँगलने तयारी करायची लक्षात घ्या, तर दोन हजार पंचवीस सॉरी दोन हजार चोवीस हे जे वर्ष आहे हे अपवाद वर्ष मानलं जातं भारतरत्न पुरस्कारासाठी. का? कारण भारतरत्न पुरस्कार हा एका वेळी फक्त तीन व्यक्तींना दिला जातो. मग आपल्याला परीक्षेला कदाचित विचारलं जातं दोन हजार चोवीस एक अपवाद वर्ष आहे आणि याच्या पूर्वी आणखी एक अपवाद वर्ष होतं ते म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव. यावेळी चार व्यक्तींना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित केलेले आहे. तर कदाचित आपल्याला असा एक प्रश्न विचारला जाऊ शकतो की भारतरत्न पुरस्कार अपवाद वर्ष तर दोन हजार चोवीस आहे, यावेळी पाच व्यक्तींना पुरस्कार दिलेला आहे आणि एकोणीसशे नव्याण्णव साली चार व्यक्तींना. अदरवाईज प्रत्येक वेळी आपण बघितलं तर भारतरत्न पुरस्कार हा जास्तीत जास्त तीन व्यक्तींना दिला जाऊ शकतो, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, आता आपण पाहू शकतो की हे जे पाच व्यक्ती आहेत यामध्ये सुद्धा आपल्याला खूप साऱ्या अँगलने तयारी करायची आहे. कारण का की पाच मध्ये आपण दोन हजार चोवीस मध्ये विचार घेतला तर एकूण त्रेपन्न व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार दिलेले आहेत. आणि मग आता या चोवीस मध्ये म्हणजे पंचवीस पर्यंत जर आपण पाहिलं तर सध्या भारतामध्ये त्रेपन्न व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार दिलेले आहेत. मग आपल्याला इथे याच्या अगोदर चोवीसच्या अगोदर पाहिलं असेल तर मग अठ्ठेचाळीस भारतरत्न दिलेले आहेत. अठ्ठेचाळीस आणि पाच त्रेपन्न होतात. मग कदाचित आपल्याला एकोणपन्नासावा पुरस्कार, पन्नासावा पुरस्कार, एकावन्नावा, बावन्नावा आणि त्रेपन्नावा हा क्रम सुद्धा विचारला जाऊ शकतो. हे सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने. मग एकोणपन्नासावा पुरस्कार कोणाला मिळाला? ओके, कर्पुरी ठाकूर यांना मिळाला. पन्नासावा पुरस्कार कोणाला मिळाला? लालकृष्ण अडवाणींना मिळाला. एकावन्नावा पुरस्कार कोणाला मिळाला? चौधरी चरण सिंग यांना मिळाला. बावन्नावा पुरस्कार कोणाला मिळाला? पी व्ही नरसिंहराव यांना मिळाला. आणि त्रेपन्नावा म्हणजे लास्ट पुरस्कार डॉक्टर एम एस स्वामीनाथन, भारतीय हरित क्रांतीचे जनक ज्यांना म्हटलं जातं, त्यांना मिळालेला आहे. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आता याचे एक्सप्लेनेशन पुढे सुद्धा आपण बघणार आहोत. खूप सारे प्रश्न आहेत, परंतु ज्याच्यावरती वेळेची मर्यादा बांधून, कारण कमी वेळामध्ये खूप सारा कंटेंट देणं गरजेचं आहे, म्हणून मी थोडंसं शॉर्टकटमध्ये एक्सप्लेनेशन घेतोय, परंतु खूप सारे एक्सप्लेनेशन आपल्याला बघायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकतो आपण की परीक्षेमध्ये अनेक सारे प्रश्न कशा पद्धतीने विचारले जातात. आता इथे भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस याच्यामध्ये आपण डिटेल जर बघायला गेलं तर खूप सारे प्रश्न आहेत परीक्षेच्या दृष्टीने. यामध्ये भारतरत्न पुरस्काराची सुरुवात कधी झाली? एकोणीसशे चौपन्न साली. आणि पहिले भारतरत्न पुरस्कार आणि लास्टचे लक्षात ठेवा, पहिला भारतरत्न पुरस्कार हा एकोणीसशे चौपन्न साली तीन व्यक्तींना दिला गेला. सी राजगोपालचारी, बऱ्याच वेळा प्रश्न विचारलाय, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि व्यंकट रमन यांना दिला गेलेला आहे. ठीक आहे, आता हे भारतरत्न पुरस्काराचं स्वरूप कशा पद्धतीने असतं या ठिकाणी मी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे की त्रेपन्न व्यक्तींना अद्यापर्यंत भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की आपण याच्यावरती पण चर्चा करणार आहोत. मी जसं तुम्हाला सांगितलेलं आहे की त्रेपन्न व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार दिलेला आहे, राईट. आता ह्या त्रेपन्न मध्ये हा एक प्रश्न परीक्षेसाठी खूप महत्वाचा आहे. या चार व्यक्तींना लक्षात घ्या, अत्यंत महत्वाचं आहे, भारतरत्न पुरस्कार तर दिला गेलेलाच आहे, मात्र त्याचबरोबर जगातील सर्वश्रेष्ठ मानला जाणारा नोबेल पुरस्कार सुद्धा दिलेला आहे. मला आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतरत्न आणि नोबेल पुरस्कार मिळवणारे, दोन्ही पुरस्कार मिळवणारे भारतात चार व्यक्ती आहेत. ठीक आहे, त्यामध्ये मग जे नाव पहिल्यांदा मी सांगितलं होतं व्यंकटरमन, ओके, मदर टेरेसा आहेत, अमर्त्य सेन आहेत आणि नेल्सन मंडेला या व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर जगातील सर्वश्रेष्ठ पुरस्कार म्हणजे नोबेल पुरस्कार सुद्धा दिला गेलेला आहे. हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. इयर पाहिलं तर आपण एकोणीसशे चोपन्न मी तुम्हाला सांगितलं होतं पहिला. त्याच्यानंतर मदर टेरेसा यांना एकोणीसशे ऐंशी साली भारतरत्न दिलेला आहे. त्यानंतर अमर्त्य सेन यांना अपवाद वर्ष जे चौघांना दिलेला आहे, त्यामध्ये अमर्त्य सेन यांचंही नाव आहे नव्याण्णव साली. नव्वद साली नेल्सन मंडेलांना दिलेला आहे. आणि नोबेल पुरस्कारांची यादी एकोणीसशे तीस, एकोणीसशे एकोणनव्वद, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि एक एकोणीसशे त्र्याण्णव अशा पद्धतीने या ठिकाणी आपण लक्षात ठेवू शकतोय. ठीक आहे. आता जेव्हा कधी आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि खूप सारे प्रश्न आहेत प्रश्न आता इथे बघा, पुढचा प्रश्न खूप महत्वाचा आहे, त्याची ट्रिक्स पण मी शेवटी तुम्हाला देणार आहे भारतरत्नची, म्हणजे विधीने एकही प्रश्न तुमचा चुकणार नाही या पद्धतीने आपण पाहणार आहोत. या ठिकाणी एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे की भारतरत्न पुरस्कार त्रेपन्न व्यक्तींना दिलेला आहे. त्यामध्ये अत्यंत महत्वाचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहू शकतो की भारतरत्न पुरस्कार हा त्रेपन्न व्यक्तीला दिला गेलेला आहे. त्यामध्ये त्यामध्ये जर आपण पाहिलं तर तुम्हाला विचारलं जाऊ शकतंय की त्रेपन्न व्यक्तीमध्ये पाच महिलांचा सहभाग आपल्याला आढळतो. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. ठीक आहे. मग यामध्ये पहिली महिला विचारली जाईल तर इंदिरा गांधी यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला आहे एकोणीसशे एकाहत्तर साली. दुसरी महिला आहे मदर टेरेसा, ज्यांना एकोणीसशे ऐंशी साली पुरस्कार मिळाला आहे. तिसरी महिला आहे अरुणा असफ अली, एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्यांना पुरस्कार मिळाला आहे. चौथी महिला आहे सुब्बा लक्ष्मी, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. आणि महाराष्ट्रातील एकमेव महिला लता मंगेशकर यांना दोन हजार एक साली पुरस्कार मिळाला आहे. मग हे कदाचित महिलांवरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतोय. आता आपण पाहू शकतो की ज्या वेळेस तुम्हाला पुरस्कारांचा अभ्यास करायचा आहे त्याची एक टिप्स कशा पद्धतीने आहे, तर आपण या ठिकाणी काय करूया, तर जे टेबल आहे तो टेबल बनवू शकतो सिंपल पद्धतीने. जगातील सगळ्यात महत्वाचा पुरस्कार आहे नोबेल. ठीक आहे. त्यानंतर दुसरा पुरस्कार मानला जातो ज्याला आशियाचा नोबेल पुरस्कार म्हणजेच रेमन मॅगसेसे. तिसरा आपण करूया भारतरत्न. ठीक आहे. त्यानंतर चौथा म्हणजे आपण महाराष्ट्रात राहतो म्हणून महाराष्ट्र भूषण. अशा पद्धतीने तुम्ही एक टेबल बनवू शकताय अभ्यास करण्यासाठी. आणि मग नोबेल पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे एक साली झालेली. ठीक आहे. रेमन मॅगसेसेची सुरुवात एकोणीसशे पंचावन्न साली झालेली. भारतरत्न पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे चोपन्न साली झालेली आहे आणि महाराष्ट्र भूषण पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे पंच्याण्णव साली झालेली आहे. आता याला आणखी आपण करू शकतो की नोबेल पुरस्कार सर्वात पहिला एकोणीसशे एक साली विल्यम यांना देण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला हा एक महत्वाचा प्रश्न आहे. रेमन मॅगसेसे सगळ्यात पहिला एकोणीसशे सत्तावन्न साली विनोबा भावे यांना दिलेला आहे. भारतरत्नाची आताच मी तुम्हाला तीन नावं सांगितलेली आहेत आणि महाराष्ट्र भूषण सुद्धा एकोणीसशे शहाण्णव साली पु ल देशपांडे यांना दिलेला आहे. हे देखील तुम्हाला पहिला आणि शेवटचा हे तुम्हाला परीक्षेला करावंच लागते आणि एकदम इझी पद्धतीने लक्षात ठेवा. आता नोबेलच्या बाबतीमध्ये पहिले भारतीय सुद्धा विचारले जाऊ शकतात. तर एकोणीसशे तेरा साली सर्वात पहिले नोबेल विजेता भारतीय रवींद्रनाथ टागोर गीतांजली काव्यसंग्रहाला तो पुरस्कार दिलेला आहे. आता एक्सप्लेनेशन खूप सारं मोठं आहे, परंतु आपण वेळेनुसार खूप काही कंटेंट द्यायचा प्रयत्न करूया, त्यामुळे थोडंसं आटपतं मी या ठिकाणी घेणार आहे. ठीक आहे. यानंतर खूप महत्वाचा प्रश्न आहे की भारतरत्न प्राप्त सध्या जे त्रेपन्न व्यक्तींना आपण पुरस्कार दिले त्यामध्ये सध्या जिवंत व्यक्ती किती आहेत, तर ते चार व्यक्ती सध्या हयातीत आहेत, जिवंत आहेत. त्यामध्ये अमर्त्य सेन असतील, प्राध्यापक सी एन राव असतील, सचिन तेंडुलकर असतील आणि लालकृष्ण अडवाणी. ओके, म्हणजे त्रेपन्न व्यक्ती. आता दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे, ती टिप्स मी या ठिकाणी देऊन टाकतो तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला कुठल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी येणार नाहीये. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीने या ठिकाणी मला लिहिण्यासाठी जागा उपलब्ध आहे, तर तुम्ही या ठिकाणी सुद्धा रायटिंग करू शकता की कशा पद्धतीने आपण अभ्यास करू शकतो. बाळांनो, त्रेपन्न व्यक्तींना पुरस्कार दिलेला आहे. बघा, पहिलं त्रेपन्न, नंतर सोळा, तीन मध्ये आपण करू शकतो नऊ, ठीक आहे, चार मध्ये परत आपण करू शकतो नऊ, पाच मध्ये पुन्हा करू शकतो नऊ, सहा मध्ये करू शकतो आठ, ठीक आहे, त्यानंतर करू शकतो सहा, ठीक आहे, त्यानंतर पाच, ओके, त्यानंतर या ठिकाणी करू शकतो आपण ट्रिकसाठी चार, ठीक आहे, त्याच्यानंतर तीन, ठीक आहे, त्याच्यानंतर दोन आणि त्याच्यानंतर एक. अशा पद्धतीने सुद्धा अभ्यास करू शकता इझिली. कसं लक्षात ठेवण्यासाठी ही एक ट्रिक्स आहे, सोपं करून देतोय. त्रेपन्न व्यक्तींना अद्यापर्यंत भारतरत्न मिळाला आहे, सिंपल. त्या त्रेपन्न मध्ये सोळा म्हणजे नेमकं काय, तर सोळा व्यक्तींना मरणोत्तर भारतरत्न मिळालेला आहे. त्याच्यानंतर आहेत नऊ, सर्वात जास्त पुरस्कार मिळवणारं राज्य आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये नऊ भारतरत्न पुरस्कार मिळवणारे व्यक्ती आहेत. त्यामध्ये एकोणीसशे अठ्ठावन्नला महर्षी कर्वे असतील, पुढे येईल. त्यानंतर एकोणीसशे चौसष्ट साली पंडित वामन कान्हे असतील, त्र्याऐंशी साली विनोबा भावे असतील, नव्वदला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, ब्याण्णवला जे आर डी टाटा असतील, दोन हजार एक साली लता मंगेशकर असतील, दोन हजार आठ साली पंडित भीमसेन जोशी असतील, दोन हजार तेरा साली सचिन दोन हजार चौदा साली सचिन रमेश तेंडुलकर असतील आणि दोन हजार एकोणीसला नानाजी देशमुख. ओके, म्हणजे हा नऊ. पुन्हा आहे नऊ, नऊ युपीला सुद्धा पुरस्कार आहे. त्यानंतर नऊ म्हणजेच माजी पीएम आहेत ज्यांना भारतरत्न पुरस्कार मिळालेला, आठ तमिळनाडू राज्याला पुरस्कार मिळालेला आहे, सहा माजी राष्ट्रपती आहेत, पाच महिला आहेत, चार सायंटिस्ट आहेत, तीन परकीय व्यक्ती आहेत, परदेशातील व्यक्ती आहेत, त्यामध्ये दोन प्युअर परदेशी व्यक्ती आहेत, एक सरहद्द गांधी मानले जातात आणि एक व्यक्ती अपवाद आहेत, म्हणजे सचिन तेंडुलकर यांना आपण भारतरत्न पुरस्कार देऊ शकत नाही नियमावलीनुसार, परंतु दिला गेलेला आहे, म्हणून या ठिकाणी एक अपवाद आपण म्हणू शकतो. अशा पद्धतीने सुद्धा लक्षात ठेवू शकतोय इझिली. ओके, काही अडचण नाहीये.
परत आपण या ठिकाणी पाहू शकतो, जी मी तुम्हाला लिस्ट दिली होती ती लिस्ट या ठिकाणी आलेली आहे बघा ऑलरेडी. ही भारतरत्न मिळवणारे माजी पंतप्रधान किती आहेत? सगळ्यात पहिले पंतप्रधान विचारले तर पंडित नेहरू आहेत आणि टोटल नऊ, शेवटचे आहेत चौधरी चरण सिंग. ओके, म्हणजेच ओके हे नऊ माजी पीएम आहेत. मी ते बोलता बोलता सांगितलं की राष्ट्र माजी राष्ट्रपती किती आहेत तर सहा, याचे ऑलरेडी नाव आणि सगळी लिस्ट तुम्हाला दिलेली आहे. आता बघा या ठिकाणी एमपीएससी ने विचारलेला प्रश्न आहे की पहिले परदेशी भारतरत्न म्हणजे खान अब्दुल गफ्फार खान, सरहद्द गांधी म्हणून ज्यांना ओळखलं जातं. ओके, त्यानंतर एकोणीसशे ऐंशी साली इंदिरा सरकारने पुन्हा हा पुरस्कार देण्यास सुरुवात केली, म्हणजे मध्यंतरी बंदी घातली होती परकीय व्यक्तीवरती आणि ती पुन्हा सुरू केलेला आहे पुरस्कार देण्यासाठी. अगदी इझी क्वेश्चन आहे. ठीक आहे, आता बघा <clears throat> सव्वीस व्यक्तींना हा पुरस्कार प्रदान केलेला आहे सार्वजनिक क्षेत्रासाठी. आता इथे जी मी तुम्हाला सुरुवातीला यादी सांगितली होती की एकोणपन्नासावा कोणाला दिला चोवीस मध्ये, पन्नासावा, एकावन्नावा, बावन्नावा आणि त्रेपन्नावा याची यादी आलेली आहे. आणि दोन हजार चोवीसच्या अगोदर वर्ष दोन हजार एकोणीस साली तीन व्यक्तींना दिला गेलेला होता पुरस्कार. ओके, तर नानाजी देशमुख सेहेचाळीस, भूपेन हजारिका सत्तेचाळीस आणि लास्टला अठ्ठेचाळीस वर प्रणब मुखर्जी आणि एकोणपन्नास दोन हजार चोवीस ची लिस्ट चालू होते. आता यानंतर एक सर्वात महत्वाचा प्रश्न आपण पाहू शकतो, कारण खूप महत्वाचा प्रश्न आहे तो. ओके, आपण या ठिकाणी टॅली करू शकतो त्या प्रश्नाला. ओके, कारण तुम्हाला विचारलं जाईल एक अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे की चारही नागरी पुरस्कार मिळवणारे भारतात किती व्यक्ती आहे? हा एक I am P question आहे, त्यामध्ये ऍड केलेला नाही, परंतु मी नक्की तुम्हाला सांगेल चारही नागरिक पुरस्कार म्हणजे नेमकं काय. सगळ्यात पहिला आपण पाहूया एक नंबरचा पुरस्कार भारतातला भारतरत्न. ठीक आहे, दोन नंबरला आपण पाहू शकतो पद्म विभूषण नावाचा पुरस्कार. ठीक आहे, त्यानंतर तीन नंबरला आहे पद्म पद्मभूषण पुरस्कार. ठीक आहे, आणि चार नंबरला आहे पद्मश्री. ठीक आहे, असे चारही नागरी पुरस्कार मिळवणारे भारतात किती व्यक्ती आहेत? हा एक I am P question आहे, लक्षात घ्या. आणि भारत देशात किती व्यक्ती आहेत चारही नागरी पुरस्कार मिळवणारे? पाच व्यक्ती आहेत. त्यांची सुद्धा नावं कदाचित आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकतात, ती नावं सुद्धा येणं गरजेचं आहे. त्यामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता भूपेन हजारिका हे नाव आहे. ओके, ज्यांना चारही नागरी पुरस्कार मिळालेले आहे, पहिलं नाव भेटलं. ठीक आहे, त्यानंतर दुसरं नाव विचारलं जाऊ शकतं सत्यजित रे. ओके, सत्यजित रे यांना सुद्धा चारही नागरी पुरस्कार मिळालेले आहे. तिसरं नाव आपण पाहू शकतो ज्यांना दोन हजार आठ साली भारतरत्न दिलाय, म्हणजेच पंडित भीमसेन पंडित भीमसेन जोशी. ओके, यांना सुद्धा चारही नागरी पुरस्कार मिळालेले आहे. त्यानंतर चौथं नाव पाहू शकतो आपण doctor M S Swaminathan, doctor M S Swaminathan ज्यांना या ठिकाणी बघा भारतरत्न पुरस्कार मिळालेला आहे. याच्या अगोदर त्यांना पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री पुरस्कार मिळाले होते. चौथं नाव ते सुद्धा पाहू शकता. आणि पाचवं नाव जे आहे ते उस्मानिया अहमदिया खान तबलावादक यांना सुद्धा चारही नागरी पुरस्कार मिळाले आहेत. असे भारतात किती व्यक्ती आहेत तर पाच व्यक्ती आहेत. कदाचित हा प्रश्न सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतोय, याला तुम्हाला माहिती असायला पाहिजे. ठीक आहे, आपण पुढच्या वरती जाऊया. आता मी ही लिस्ट दिली होती तुम्हाला, महाराष्ट्र नऊ, युपी नऊ, तमिळनाडू आठ, सोळा व्यक्तींना मरणोत्तर पुरस्कार त्याची दिलेला आहे. या ठिकाणी दोन क्वेश्चन आणखी इम्पॉर्टंट आहे की सर्वात भारतरत्न वयस्कर व्यक्ती, वयोवृद्ध व्यक्ती वयाच्या शंभराव्या वर्षी पहिले महाराष्ट्रीयन महर्षी कर्वे आणि सर्वात तरुण सुद्धा महाराष्ट्राचे व्यक्ती म्हणजे सचिन रमेश तेंडुलकर. ओके, हे देखील या ठिकाणी इम्पॉर्टंट पाहू शकता. आता जी यादी मी बोलून दाखवली होती सुरुवातीला की महाराष्ट्रातले नऊ व्यक्ती, त्याची यादी या ठिकाणी पाहू शकता. मी बोलून दाखवले. सगळ्यात पहिले महर्षी कर्वे एकोणीसशे अठ्ठावन्न, एकोणीसशे चौसष्ट साली पंडित वामन कहाणे, त्र्याऐंशी साली विनोबा भावे, नव्वदला doctor Babasaheb Ambedkar, J R D Tata ब्याण्णवला, दोन हजार एकला लता मंगेशकर, दोन हजार आठला पंडित भीमसेन जोशी आणि दोन हजार चौदाला सचिन रमेश तेंडुलकर, एकोणीसला मरणोत्तर नानाजी देशमुख अमरावती. ओके, तर ही लिस्ट ऑलरेडी मी बोलून दाखवली होती. हा हा पहिला प्रश्न संपला आपला. ठीक आहे, ओके. त्यानंतर आपल्याला पाहायचा दुसरा प्रश्न, दोन हजार पंचवीस मध्ये पद्मविभूषण पुरस्कार किती व्यक्तींना सन्मानित करण्यात आलं? ओके, हा देखील प्रश्न खूप महत्वाचा आहे. सात व्यक्तींना सन्मानित केलेला आहे. आता ह्या पद्म पुरस्काराची जी आहे ती टोटल तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. या ठिकाणी सात, परंतु येणाऱ्या काळात परीक्षेत कसा प्रश्न विचारला जाऊ शकतो तो वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये एकूण पद्मविभूषण किती आहेत बघा सात, पद्मभूषण किती आहेत एकोणीस आणि एकशे तेरा पद्मश्री, म्हणजे टोटल एकशे एकोणचाळीस व्यक्तींना हे पुरस्कार देण्यात आलेले आहे. असा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, त्याची घोषणा पंचवीस जानेवारीला, वितरण सव्वीस जानेवारीला होतं. बघा, हे खूप आकडेवारी महत्वाचे आहे की सात पद्मविभूषण, एकोणीस पद्मभूषण, एकशे तेरा पद्मश्री, एकशे एकोणचाळीस व्यक्तींचा सन्मान, त्यामध्ये तेवीस महिलांचा सहभाग, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि त्यामध्ये दहा परदेशी नागरिकांचा सहभाग. ओके, त्यामध्ये एकशे तेरा व्यक्तींना मरणोत्तर पुरस्कार देण्यात आलेला आहे. म्हणजेच आपली लिस्ट जी आहे एमपीएससी तुम्हाला ज्यावेळेस विचारेल की एकूण पद्मविभूषण सात, एकूण पद्मभूषण एकोणीस, एकूण पद्मश्री एकशे तेरा, टोटल एकशे एकोणचाळीस. आणि ह्या एकशे एकोणचाळीस ची टोटल माहिती असली पाहिजे की तेवीस महिलांना, दहा परदेशी परकीय नागरिकांना, तेरा मरणोत्तर पुरस्कार. आणि या पुरस्कारात हा देखील महत्वाचा प्रश्न आहे, चौदा महाराष्ट्रीयन व्यक्तींचा समावेश आहे एकशे एकोणचाळीस मध्ये. म्हणजे हा देखील तुम्हाला अत्यंत महत्वाचं, जसं या ठिकाणी दिलेले आहे त्याच ठिकाणी एमपीएससी मध्ये सुद्धा असाच प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, आता महत्वाचे व्यक्ती आहेत महाराष्ट्राचे, म्हणजे ज्यांना महाराष्ट्रामध्ये अरण्य ऋषी फॉरेस्टमध्ये ओके ओळखलं जातं, लेखक, कादंबरीकार, ज्यांनी फॉरेस्ट वेगवेगळे संशोधन असेल आणि म्हणून त्यांना अरण्य ऋषी म्हणून ओळखलं जातं ह्या पुरस्कारामध्ये त्यांचा. ओके, त्यानंतर बघा पद्मविभूषण दोन हजार पंचवीस जे सात नावं सांगितली गेली आहेत ती सात नावं या ठिकाणी दिलेली आहेत. त्यामध्ये दुवर नागेश्वर रेड्डी आरोग्य क्षेत्रासाठी तेलंगणा राज्याचे आहेत, न्यायमूर्ती जगदीश सिंग खेर समाजकार्यासाठी चंदीगडचे आहेत, कुमुद्दीन लाखिया कला क्षेत्रासाठी गुजरातचे आहेत, लक्ष्मी नारायण सुब्रमण्यम कला क्षेत्रासाठी कर्नाटकचे आहेत, त्यानंतर वासुदेवन नायक नायर मरणोत्तर, व्हेरी I P, हे तीन मरणोत्तर आहे शेवटी साहित्य केरळ आणि ओसोमो सुझुकी मरणोत्तर उद्योग जपान, बघा हे परदेशी नागरिक, शारदा सिन्हा मरणोत्तर कला बिहार, म्हणजे जो आपला प्रश्न आहे त्यांची नावं या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. तिसरा क्वेश्चन आहे युद्धातील शौर्य आणि बलिदानासाठी मरणोत्तर दिला जाणारा परमवीर चक्र पुरस्कार विजेते चे मानकरी किती आहेत? ओके, आता बघा ज्यावेळेस आपण डिफेन्स क्षेत्रामध्ये जातो तर डिफेन्स क्षेत्रामध्ये टोटली तीन पुरस्कार महत्वाचे आहेत. एक नंबरचा असतो परमवीर चक्र जो आपल्याला विचारले, दुसरा असतो अशोक चक्र आणि तिसरा असतो वीर चक्र. असे तीन पुरस्कार असतात, लक्षात ठेवा. डिफेन्स मध्ये तुम्हाला विचारलंय की या ठिकाणी परमवीर चक्र जो पुरस्कार आहे तो दोन हजार पंचवीस मध्ये एकवीस जणांना दिलेला आहे आणि सगळ्यात पहिला हा पुरस्कार मेजर मरणोत्तर मेजर सोमनाथ शर्मा यांना देण्यात आलेला आहे. त्याचं एक्सप्लेनेशन आपण या ठिकाणी पाहू शकतो, बरोबर. एकवीस जणांना बघा परमवीर चक्र पुरस्कार मिळालेला आहे. महावीर चक्र दोन नंबरचा पुरस्कार जो सांगितलेला आहे तो दोनशे बारा आणि वीर चक्र जे आहे ते तेराशे चोवीस. ओके, आता हे कशासाठी दिला जातो? युद्धातील शौर्य बलिदानासाठी मरणोत्तर देणारा पुरस्कार आहे आणि त्याचे पहिले मानकरी ठरलेले आहेत सोमनाथ शर्मा. ओके, हे देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, खूप महत्वाचा हा देखील एक प्रश्न आहे. त्यानंतर डिफेन्स दलासाठी पुन्हा तीन महत्वाचे पुरस्कार, अशोक चक्र एक नंबरला, कीर्ती चक्र आणि शौर्य चक्र. ओके, हा देखील प्रश्न विचारला जाईल. ओके, हे माहित असलं पाहिजे. परमवीर चक्र, महावीर चक्र, वीर चक्र आणि या ठिकाणी अशोक चक्र, कीर्ती चक्र आणि शौर्य चक्र. अशोक चक्र युद्धात अतुलनीय कार्य आणि साहस किंवा बलिदान सत्त्याण्णव व्यक्तींना. त्यानंतर कीर्ती आणि शौर्य चक्र हे एक एकूण चारशे त्र्याऐंशी व्यक्तींना पुरस्कार दिलेला आहे. हे देखील आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. हा होता आपला तिसरा प्रश्न. चौथा प्रश्न विचारलेला आहे बघा, वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये अठ्ठावन्नाव्या ज्ञानपीठ पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आलं? ओके, आता पंचवीस मधला पुरस्कार विचारलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला चार व्यक्तींना पुरस्कार मिळालेला आहे महाराष्ट्रात विचारलं तर. ओके, आता यामध्ये पंचवीसचा जो पुरस्कार विचारलेला आहे त्याला दिलेला आहे जगद्गुरु राम भट्टाचार्य यांना दोन हजार पंचवीसचा पुरस्कार दिलेला आहे आध्यात्मिक क्षेत्रासाठी काम. आता हा जो पुरस्कार आहे तो एकूण बावीस भाषेत पण दोन एक्स्ट्रा ऑर्डिनरी म्हणजे चोवीस भाषेत दिला जातो, लक्षात ठेवा. आणि हा सगळ्यात पहिला पुरस्कार एकोणीसशे पासष्ट साली जी शंकर कुरूप यांना देण्यात आला होता. नेहमी लक्षात घ्या की ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस पहिला आणि शेवटचा हा पुरस्कार लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि जर शेवटचा आपण चांगला अभ्यास केला की कशासाठी दिला गेलेला आहे तर तुम्हाला कुठली अडचण येणार नाही. पहिला पुरस्कार हे बघा एकोणीसशे पासष्ट साली मल्याळम साहित्यिक. आता संविधानाच्या बावीस भाषा आहेत परंतु दोन एक्स्ट्रा राजस्थानी आणि इंग्रजी, म्हणून टोटल लक्षात ठेवा साहित्य सॉरी ज्ञानपीठ पुरस्कार हा चोवीस भाषेमध्ये दिला जातो. ओके, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जातो. आता या ठिकाणी बघू शकता की जी यादी आहे ती कशा पद्धतीने की कुठल्या साहित्यिक एकोणीसशे सदुसष्ट साली कन्नड साहित्यिकांना दिलेला आहे. ओके, त्यानंतर त्र्याहत्तर साली दिलेला आहे. मग ही यादी जी आहे ती विभागून देणाऱ्या पुरस्काराची आहे. आता महाराष्ट्रावरती विचारला जाणारा प्रश्न असा असेल की महाराष्ट्रामध्ये एकंदरीत चार साहित्यिकांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. महाराष्ट्रात सगळ्यात पहिला ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे व्यक्ती आहे वि सा खांडे, एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ययाती या कादंबरीला हा पुरस्कार मिळालेला आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारी पहिली महिला विचारली जाईल, महिला आशापूर्णा देवी, बारावा पुरस्कार एकोणीसशे शहात्तर साली, लक्षात ठेवा, बंगाली साहित्यिक होत्या. पन्नासावा ज्ञानपीठ पुरस्कार भालचंद्र नेमाडे यांना मिळाला. हिंदू जगण्याची एक समग्र अडगळ महाराष्ट्रामध्ये चार व्यक्तींना पुरस्कार मिळालेला आहे, त्याची यादी मी तुम्हाला या ठिकाणी देतोय. कदाचित हा प्रश्न जोड्या लावायला विचारला जाऊ शकतो. विष्णू सखाराम खांडेकर म्हणजेच वि सा खांडेकर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पहिले व्यक्ती, ययाती ही कादंबरी. त्यानंतर आहे विष्णू वामन शेडवारकर म्हणजे ज्यांना आपण टोपण नावाने कुसुमाग्रज म्हणून ओळखलो जातो, एकोणीसशे सत्याऐंशी साली विशाखा नावाच्या कादंबरीला दिला. त्यानंतर विंदा करंदीकर अष्टदर्शने याच्यासाठी पुरस्कार मिळालेला आहे. लास्टला दोन हजार चौदा ला महाराष्ट्रासाठी ज्ञानपीठ पुरस्कार होता, त्याच्यानंतर अद्यापर्यंत महाराष्ट्राला पुरस्कार मिळालेला नाही. दोन हजार चौदा ला भालचंद्र नेमाडे हिंदू जगण्याची एक समृद्ध अडगळ. ओके, समग्र आडगळ पाहिजे ह्या याच्यासाठी पुस्तकासाठी जे आहे ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. ओके, त्या ठिकाणी तुम्हाला. ओके, आता नुकतेच मिळालेले जे ज्ञानपीठ पुरस्कार आहे अठ्ठावन्न आपण पाहू शकतो. पंडित राम भट्टाचार्य यांची माहिती पाहिजे, संस्कृतमध्ये पंडित आहे. दोन हजार तेवीस ला गुलजार यांना देण्यात आला. त्यानंतर दामोदर मांझी कोकणी त्यांना दोन हजार बावीस मध्ये, नीलमणी फुकन दोन हजार एकवीस मध्ये आसामी, दोन हजार एकवीस साली अकितम अच्युतन नंबुद्री मल्याळम साहित्यिक आहेत, त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. ही यादी सुद्धा तुम्हाला उपयोगी पडणार आहे. आता पंडित राम भद्राचार्य यांच्याविषयी सांगायचं झालं तर ते युपी मध्ये आहेत. ओके, पंडित संस्कृत मध्ये, त्यांचं मूळ नाव लक्षात घ्या, गिरीधर मिश्रा आहे मूळ नाव, हे सगळ्यात महत्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टीने. आणि <clears throat> त्यांचा जन्म चौदा जानेवारी एकोणीसशे पन्नास साली जैनपूर युपी मध्ये झाला. आध्यात्मिक गुरु, शिक्षण तज्ञ, लेखक म्हणून प्रसिद्ध आहेत आणि त्यांनी शंभर पेक्षा जास्त पुस्तकं लिहिलेली आहेत. ओके, आणि <clears throat> Chitrakoot या ठिकाणी जगद्गुरु राम भद्राचार्य विकलांग विश्वविद्यापीठाचे संस्थापक आणि आजीवन कुलपती अशी त्यांची ख्याती आहे. यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जातो. त्यानंतर आहे साहित्य अकादमीचा मराठी भाषेसाठी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस साली कोणाला दिला गेला असा विचारलेला आहे. या ठिकाणी बघा, सुधीर रसाळ यांना हा पुरस्कार मिळाला आहे. समशेर आणि भूत बंगला या पुस्तकासाठी हा पुरस्कार दिलेला आहे. पुस्तकाचं नाव आहे समशेर आणि भूत बंगला. ओके, <clears throat> साहित्य अकादमी मराठी भाषेचा बाल साहित्य पुरस्कार सुधीर रसाळ यांना देण्यात आलेला आहे. त्यांचं पुस्तक आहे समशेर आणि भूत बंगला, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, आता ह्याचे साहित्य अकादमीचे या ठिकाणी पूर्ण डिटेल दिलेले आहे. चोपन्न पासून सुरुवात झालेली आहे. कार्यालय कोलकाता, मुंबई, चेन्नई आणि बेंगलोर या ठिकाणी आहे. ओके, पहिले अध्यक्ष ओके पंडित जवाहरलाल नेहरू होते. सध्याचे अध्यक्ष बघा माधव कौशिक आहेत, त्यावरती सुद्धा तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. अशा पद्धतीने एक अत्यंत महत्त्वाच्या टॉपिक वरती आपण चर्चा केलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओ आपण जे पुरस्कार क्रीडा क्षेत्रातले आहेत त्यावरती लेक्चर घेऊया. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही OFFICERS ACADEMY कल्याण या ठिकाणी आपण रविवारी सकाळी अकरा वाजता एपीआय लीलाधर पाटील यांचं मोफत मार्गदर्शन ठेवलेलं आहे. त्यांचं नुकतंच मराठी व्याकरणाचं एक सुंदर असं पुस्तक येत आहे आणि त्या दिवशी विद्यार्थ्यांना डिस्काउंटमध्ये सेमिनारच्या स्थळी पुस्तकं मिळणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी या सेमिनारचा लाभ घ्यावा. अवश्य ऑफलाईन आणि ऑनलाईन स्वरूपात दोन्ही स्वरूपामध्ये सेमिनार अवेलेबल असेल. ज्या पण विद्यार्थ्यांना पाहायचं असेल किंवा ऐकायचं असेल तर जरूर कल्याणमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. दुसरं सेमिनार पाच वाजता आहे. पाच वाजता एस एस सी बँक आणि रेल्वे, रेल्वेमध्ये ज्या वॅकन्सी आलेल्या आहेत त्यासाठी Ex S B I P O Shishir Ranjan sir या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करतील आणि जे पण विद्यार्थी सेमिनारला उपस्थित राहतील त्यांना पन्नास टक्के डिस्काउंट सुद्धा दिला जाईल. आणि बॅचेस हा आपल्या सकाळी साडेआठ ते साडेदहा, त्याच्यानंतर अकरा ते एक मध्ये एम पी एस सी, त्याच्यानंतर तीन ते पाचला परत S S C banking railway आणि संध्याकाळी सहा ते आठला परत M P S C combine group B C अशा बॅचेस चालू झालेल्या आहेत. तर सर्व विद्यार्थ्यांनी याचा फायदा नक्की घ्यावा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर करायला विसरू नका आणि कमेंट सुद्धा करा. ज्या ज्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये अडचण येतील त्यांनी नक्कीच ऑफिसर अकॅडमी कॉन्टॅक्ट करा. त्या विद्यार्थ्याला शंभर टक्के मार्गदर्शन केलं जाईल. अकॅडमीचा कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी दिलेला आहे, double eight two eight four eight double five three five या नंबरवरती आपण कॉल करू शकता. आणि कुठलीही स्पर्धा परीक्षेची अडचण आली तर त्या ठिकाणी तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.